तसा पाय वर करून माझ्या तू सांगतो एवढं झालं बायको हो कारभारी अहो नऊ वाजत आल्या म्हणले तुम्ही ड्युटीवर जाताय का नाही ना, जाता ना किती उशीर झोपलाय ना म्हणजे अशात सांगतो सांगतो स्वप्न सांगतोस का मग तुम्ही काय म्हणताय बायकोचं कुकुळ बळकत नाही ते कुत्र्याच ऑपरेशन करायला नाही पाहिजे होत आईचा नालो दोडकर कुठे पगाराला तेवढी आहे आला बघा आला बाल ह्याला म्हणतोय म्हणतोय तू कवा आलायला म्हणतोय तोडला माझात माझा तोणर बघून सांगतो तू कवा आलाय ह्याला म्हणतो तू कवा आलाय माझ्या आधी कवा आलाय ह्याला म्हणतोय या कुणाला तुला म्हणतोय मागट नाही तू ते तू अजून आणि तुला तू कवा आलाय म्हणतोय अरे तुला म्हणतोय बरोबर आहे मला म्हणलाज ना अहो तुमचा काहीतरी गैर समज झालंय महाराज हे तू कवा आलाज मी त्याच्या फुडा आल्यामुळे तो मला म्हणतोय तू कवा आलायस तुला नव हव आवा तुला नवम तू तर त्याच्या पुढची पायरी गाठलीस तू त्याच्या पुढची पायरी गाठलीस तू तुम्हाला काय काय तुम्हाला म्हणला नाही हो तो मला म्हणतो वेळ वेळ वेळेत तमा वेळेत वे कामा काय झाले काय झाले काय हय महाराज काय काय झाले तुला काय झालं सांगतो

तुमचं तुम्ही राहा आठवणी घेऊन बस जावा की तुमचं बसायचं मग आपण इथं कामावर कशाला आहे त्यांना नाही लावतो व्यास ती नव शेवक दरबार मध्ये नेहमी प्रमाण आधी कोण येत असत अरे मी येत असत आधी आधी कोण येत असतं अरे तुम्ही येत असता आज तुम्ही आमच्या आधी का आलाय दरबारचा नेम आहे इकडे आधी इकडे सगळ्यांनी व्यवहार पाळला पाहिजे दरबारची आधी कोण येत हो बरोबर आहे कोण येत तुम्ही ऐकून घे आज तुम्ही का आला हॅलो बर मी सांगतो आतापर्यंत तू कायद्याचं कधीच बोलला नाहीस मग आतापर्यंत कायद्याचं तू कधी बोलला हा तुला कायदा शिकवला कुणी हे ना तू तू जुनायच म्हणून कायदे त्याला शिकवतोस कायद्यानं बोलतोय तो त्याला तू चुकवलोस काल सांगू तुता काय फार कुणी आय घातली मी एक शब्द बोललोय काल म्हटलं का आज असा बोल कोण तू तू काल बोललेला मी सांगू का काय मी सांगू का नाही तिकडे काय आपण बोललोच ना ही हे बोलायचं कर्तव्य आहे का काय बोललो हा महाराज महाराज मला म्हणतोय ध्येनानं महाराज आल्यावर बघ हो हाँ हाँ आले आले <laughs> <laughs> ए, <laughs> का महाराजांच्याकडे बघत जा मी म्हंटल काय झालं महाराज आले आल्या बघ म्हणला ज्योतीबाबाने दिसतात का नाही म्हणला का नाही विचार झाली देवाची उपमान देवा उपमाबाई देवाप्रमाणिबाई काही मग नाथ बाबा नाथ बाबा ज्योतीबा <laughs> नात बाबा म्हणतोय जोतिबा म्हणतोय आज है? नात बाबा जोतिबा मसुबातला फरक कळत नाही तुमच्या जाऊ द्या मूळ या दाल हातगारा मूळ विषय आला मूळ विषय आला विषय विषय हातगार मूळ विषय बाळांनो बाळांना पाणी मागू देणार ना हा बाळा आहे का बाळा का झालाय बाळा आम्ही दमबरल बाळानू म्हणू नका तुम्हाला धोका आहे तो आमच्या दरबारात लहानपणापासून तुम्ही काम करता होय मग तुम्हाला बाळानू म्हणू तर काय म्हणू आता थी थी, थी थी आता निब्राट झालोय आम्ही <laughs> निबार निभ्राट झालो निभार तुझा निब्राटपणा काढीन शांत बस काय म्हणताय मी काय म्हणतो ते ऐक काय आमची मुलं मुलांच्यासाठी बाप काय करत असतो काय करायचं की तुम्ही आता काय काय त्यांच्यासाठी करून करून गुडघ्यात काय राहिले सांगा तसं म्हणत नाही तसं म्हणत नाही मी काम धंदा करून आम्ही गुडगं ना गेले की हो काय करताय हा ना ना बर बर बर। मुला जन्म घातल्यापासून त्या आतापर्यंत मुलांच्या साठी मी काय केलं असेल शेवदवी ऐकत जा त्या मुलासाठी हे काय केलं असेल काय तोंडी सांगण्यापेक्षा पडद्याच्या मागे चला तुम्हाला दावतो पडद्याच्या मागे नि मला काय करतोस मला काय करतोस पडद्याच्या मागे नेऊन अरे काय करतोय तो लाज का नाही गायला हाँगा। तुमची लग्न झाली कोणाची तुमची मग ह्या फळ आलं येतोय लग्न झाले या लग्न झाले ती पण दुसऱ्या लग्नात आम्ही तांदूळ टाकाय गेल्यावर आमच्यावर तांदूळ पडले म्हणजे तुमची लग्न झाली नाही नाही मग पत्नी सुख काय तुम्हाला माहित असत काय करायचं तुम्हाला काय बरोबर सांगलं खरंच आहे महाराज काय म्हणले पत्नी सुख तुम्हाला काय माहीत असत मदत करताय काय कसली पत्नी व्हायची मदत करू का मी पत्नी व्हायची मदत करू का तस नव तुमची वळखी पळखी जास्त आहे त्या एखाद कोण बाळ रांडाव का असं बघून देता काय म्हणतो बाळ रांडाव मला रांडाव करा तुम्ही का लगीन करून देऊ तुम्ही लगीन करून देत का म्हणतो अहो तुमच्या दरबारचे नोकर आहे मी महाराज असं का म्हणता तुम्हाला वाटत नाही का आम्हाला ते असावं काय तुम्हाला असावं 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 खरंच वाटत पण लग्नात माणसांना जमावजामी कुणाची करायची कुणाची आ हे भाऊ बरोबर आहे कुणा कुणाची कुना, जमाजामी करायची जमावजमी केलीच पाहिजे हा आमची एक विनंती आहे बोल ह्यातले एक जमवून द्या की तुम्हाला कपड घेतो <laughs> भाड खावा नाही का मी ह्यातली एक जमवून द्या आणि मला तू कपडे घेणार आहेस मला कपडे कमी आहेत का काय कपड्याला कमी काय कपडा लखन विचारून लग्न करून द्या काय बिघडते काहीतरी बोललो लग्न करून तू आम... <laughs> मदत करू नको बरोबा काय म्हणतात खुबा खुबा का गुडगा म्हणते का ना आलाय का काय हे पा बघू दावा माझ्या काय दावा हे पा हे पा म्हटलं अरे बोलण्याची पद्धत आहे गप्पिला गाय काय का पाहिलं तुम्ही कुणाच सगळ्या गावाच काय म्हणताय मला अरे हे पहा म्हणजे मी काय बोलतोय ते याच्यावर लक्ष ठेवा सांगा मी काय म्हणतोय ते सांगा सांगा मला मुलं किती आता तुम्ही किती काढले ती तुम्हाला माहित नाही काढली माग तुष्का तुमची मुलं तुम्हाला माहित नाही तुम्ही कामाला आहात

माझी दोन मुलं आहेत ना का त्याला ताबोडतोब दरबार माझे बोलावून घ्या मुलासनी हा हे नाराजी महाराज काय म्हणते त्यांच्या मुलासनी बोलवायचं आहे हा बोलवून घेतो बोलवायचं बोलतो बोलत बोलो ए सलीम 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 मी कोण आहे नाव कोणाचं घेतो सलीम म्हणजे कोण ए हे मागतोय <iddles Lustust> नालाय तुझा सलीम सलीम ही म्हणा बोलवाय लागला महाराज कोण आहे तर सलीम कुणा तुझी माझे शेजारचं नाव मी घेतलं मुलांचं नाव मला काय शेजारचा शेजारदा घाल झाले त्यांच्या मुलांचं नाव काय काय लेखा बोलतोय आज मुलांचं नाव काय युवराज महाराज म्हण की तुला काय करायचं लेखा युवराज महाराज हो युवराज महाराज काय रे तू युवराज आहे हा नक्की म्हणणारच वाटत तुला माझी मी सांगतो की हो युवराज एकशे ब्याण्णव महाराज सरकारने दरबाराकडे बोलवलंय हा तुम्ही बाबासाहेबांचा मुलगा आहे ना तुला शंका <laughs> दुसरं कोणाला बोलवलं म्हणजे आला माणूस शेनी मारतील आला खाऊन न आला घरच्या घर काय रे आब बाबासाहेबांनी बोलवलंय मग तुम्ही मुलगा आहे का विचारतोय दरबारमध्येच आहोत ना आपण <laughs> तुझ्या ही लंका कोण नाही नाही आम्ही श्रीलंकेला जाणार तुम्हाला लंका म्हणला नाही तो आम्ही श्रीलंकेला जाणार अरे पण ती नाव तुमच्या तोंडात कशी आहे कशी म्हणजे आम्ही माणसून हो काय अरे पण हे काय ती म्हणजे काय तुम्हाला बोलून आम्ही जाणार आहे श्रीलंकेला जाणार आहे तिकड काम आहे आमचं तिकडं आरोप इथं कशाला विषय काढायचा तू ती झाली माझं काय तुम्हाला राग आहे काय सारखं काय काय तुमच्या डोक्याला काय पोचाताप झालाय पश्चाताप तुम्हाला काय झालं पश्चाताप कुठचा तर ताप झालाय ना बोलत असताना व्यवस्थित बोला अकलीचा भाग नाही हे काय बी म्हणत लंकाला घेऊन तोड फोडून तुझं किती पाडायची आपली मुलं आले आपली मुलं आली काय झाली काय झालं काय आपली मुलं आपली म्हणजे तुमची हे कधी बो आपली म्हणजे सार्वजनिक आहेत कधी तुझ्या आपली मुलं म्हणतो मुलं समाय काय ती नवा आपली म्हणजे त्यांची रे पोरा तुझ्या पाया पडू का मार खाऊन मराय लागलो लागा मी हा तू बोल तुझं मला रट बसत विचारून येऊया ना आलाय तुझा तो मध्ये बोल ना तोंड फोडून टाकेन तू बस बाबा तू म्हण हे बसय बाबा गे मला म्हणतो जा तिकडे रे आज मामा राजूमा कोण राजू मामा कोण तुम्हाला जाऊ महाराज म्हणा राजाराम म्हणलो राजू मामा म्हणलो त्याला बिलो तुम्हाला बोललो या राव माणसा पोरा आल्या ती कटाळून जातील महागारी मुलं आल्या ती की अरे हो वा काय झालं माझी मुलं खरोखर खरच पोरा खरज बाहेर थांबले बाहेर थांबलेती आत या बाबा या। रोशन रहे तुम्हारे दरबार गिरु गुलेबाग गुले बाग बाग रोशन रहे तुम्हारे दरबार गिर राहु गुले बाग बाग दुआ करता हूं पिताजी मंदा हाजिर है खिदमत आपके आप

का कानातला फरक कळतो का या तुमच्या घराच्या माराने मी बिघडलो माझा पार्ट कुणीकडे गेला मलाच काय रे तुम्ही काय म्हणला अरे मी आल्यानंतर आनंद ज्या मध्ये दरबारी एक शेर गायला ती हिंदी होता काय हो अरे जायला हिंदी म्हणाय पाहिजे हो तुम्ही हिंदी पण म्हणा हिंदी चांगला शेर गातो तुम्ही काय बोलतोस क्या यार ईर्शान हा नाही मग हिंदी चांगला शेर गातो तुम्ही इर्शान काय म्हणते काय झालं अरे सांग म्हटलं असं आहे काय म्हणजे हिंदी असं आहे ठीक आहे दोनच थांबा बोल बोल कुठे अडकावायचं ना थं थांबाय लागला अरे मी तुझ्या हातात येणार होतो तुम्हाला हिंदी ऐकायचा आहे हाय का सुनी आव्रत देखे मेरी जान चली जाती है सुबहन हगला सुबहन हगला पार्टी पर हगला सुबहन अल्लाह क्या सुबहन अल्लाह हाँ हाँ तीस तीस तुम्हें मनाय पाए तो तीस मालायत नहीं ना आव्रत देखे मेरी जान चली जाती है अरे वाह और जरा भी शिकल हो तो मेरे को हगवान लगती है जावं त्याच्या मागेला हरवून लागले नालाय नालाय का त्याला काय कळतंय रे तुरे झाड शिर बस बाबा साहेबांच्या <laughs> ना आलाय का फुलाच टाइम झाले की अरे लागा पोर जाऊन बाजवळ बस बसली ती मग काय तर आला का फुलाचा टाइम झालं शेवटचा अभंग म्हणून एकदा आम्ही आमच्या गावा आमच्या गावा യാ <laughs> आम्ही बाबासाहेबांच दर्शन घेत असताना तुम्ही त्यांची फुलं टाकलीत ते मेलेत आवाल आमच्या आजच्या आमच्या आजच्या वरिसरात आले आम्ही घर असं बहुतरीच बसलो अरे ते मेल्यानंतर तुम्ही केलं बाबासाहेब जिवंत आहेत मग तुम्ही तसं कसं बसला मग त्यांच्या आशीर्वाद घेत होतो आम्ही चुकीचं झालं त्यांच्या पायात पडत होता उघडाय महाराजांना ला तारीख आहे वर्सरातच आहे असुल्या महाराज टेन्शन घेऊन चुकून झाले ते घरी आमच्या वरसरात झालेलं ते देण्यात आले टेन्शन घेऊ नका जिवंत असताना फुलं टाकली वाईट वाटून घेऊ नका कधी तर असं होणार आहे तुला टोपीची बचन दाखवी तुम्ही माझ्या तोंड बसणं तू लागली आणि टोप्या फेकून मार फुलं आहेत का ती अरे तुझ्या आईचा नाल एक तुझ्या लाज वाटायला पाहिजे बाबासाहेब आहो त्यांचा गुन्हा नाही मग त्यांचा दोष नाही मग तुमचा लाडाचा दोष आहे तुम्ही लाड करता ना त्यांचा

काय बोललाय बोल कशाला तुम्हाला का नाही अन्न खाऊन मस्ती आली काय झाले आमचं मस्ती आले झाला असेल कदाचित तस होय होय म्हणजे तुमचं अन्न खाऊन आम्हाला मस्ती आली मस्ती आली आहे तुम्हाला काय तसं तर तसं बरं मला सांगा किती वर्ष झालं तुमचं अन्न खातोय आम्ही वर्ष झाले तुम्ही धरून की हो मग वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली आहे मग जनमल्यापासून तुम्ही तुमच्या घरच म्हणजे आम्हाला नाही मस्ती आली आम्ही म्हणलो का <laughs>

ह्याचं तोंड जास्त सुटले मी काय बोल मी कुठं काय बोललो तुला बरेच वेळा सांगितले तोंड ताब्यात ठेवायचे आवा आम्ही काय बोलतो काय म्हणलं आता काय म्हणलं बोल काय बघा काय म्हणला युवराज महाराजांचे पैसे नाही काय काय म्हणतो आर उठव के, आर अरे तू कजलपती दातुन आला तुझ्यामुळे बिघडलोय मी अरे अंगार पडला उठव পাই মোৰটো গালো माझा हात पाय मोडता का तुम्ही तुम्ही आम्ही भिले मग अरे भ्या खाल्लाय तिकडे लांब तिकडे वड्यात जाऊन लादा वाटा पाहिजे तुम्हाला कस वागायचं कसं नाही माझा हात पाय मोडता तुम्ही मूर्खासारखं वागताय तुम्ही अंगावर पडला पाय की

त्या पाया पडू गो त्याला त्याच्या पाया आराम खोरानो तोंड ताब्यात ठेवा कुणी मारणार नाही अवती भीत अरे पण आपली तोंड ताब्यात ठेवा ना तोंड तांब्यात बसतील तांब्यात नव्हे तुम्हाला शंभर मारू नका

પશ્ચાતાપ કરતા રેલા બાબા સાઈબ આચાનક આમાં દોગાના એકત્ર બોલવગ કારણ મા म्हणजे अनु तुम्हाला लहानच मोठं होताना मी पाहिलं तुमच्यासाठी मी काय काय कष्ट केलं भावनेच्या घरी काय बोलताय आता बारकी आहे का ती तुमच्यासाठी मी काय काय केलं बारकी आहे ती म्हणू ती काय बोललोय मी काय काय केलं म्हणजे तसं करावं पोराणी

मनातला जे काही दुःख असेल मनामध्ये कोणत्याही प्रकारचा संकोच न आणता आमच्या समोर कथन करा त्या दुःखाचं निवारण करणं माझं कर्तव्य आहे युवराज फक्त हे विचारतोय मी तुमची सावत्र आई आहे ना ते तुमच्यावरती प्रेम कशा प्रकारे करते हे मला तुम्ही स्पष्ट सांगायचं आहे बाबासाहेब आईची माझ्या काळजास्थ्या आम्ही कधी पाहिलं नव्हतं ज्यावेळी तुम्ही आमच्यासाठी आमचा सांभाळ करण्यासाठी ज्यावेळी आई आणली त्यावेळी त्या माऊलीनं आपल्या बाहूपाशात आम्हाला घेतला अंगावरनी आमच्या मायेनं हात फिरवला डोक्यावरनं मायेचा हात फिरवला आमच्या मुखामध्ये दोन मायेनं घास घातले त्यावेळी कळलं की आईशी माया काय असते आईच्या माईची ताकद काय असते फक्त आम्ही पुस्तकात वाचलो होतो आईची माया पण त्या माउलीच्या पदस्पर्शाने त्यावेळी आम्हाला कळलं आईच्या माईची ताकद बाबासाहेब माझी त्या परमेश्वराला विनंती आहे माऊलीच्या पोटी पुन्हा एकदा आम्हाला जन्माला घालावं आणि त्या माऊलीच्या पवित्र पाऊलाची सेवा करण्याची पुन्हा एकदा त्या परमेश्वरानं आम्हाला संधी द्यावी इतकी आथांग माया केली त्या माऊलीने आमच्यावरती जन मध्ये त्या आईनं सुद्धा एखाद्या मुलाची सेवा केली नसेल इतकी सेवा केली तर हाताच्या छत्र छाय खाली या संपूर्ण जगाचा अनुभव घेतला धन्य ती माऊली माणसं म्हणतात आई आई हा शब्द फक्त दोन अक्षराचा नाहीये आ म्हणजे आबाळा एवढ्या आणि ई म्हणजे ईश्वरासारखी माया असलेली ती आई आहे माणसाला एक वेळ आधुनिक जगात या समुद्राचा अंत लागेल पण आईशा बाईचा कोणालाही अंत लागलेला नाही या आधुनिक जगात माणसाला पैशाच्या जोरावरती सगळी नाती विकत घेता येतात